4 महिन्याच्या अगोदर साहेब आम्ही फाईल करायला लावले. आम्ही नाही का बकऱ्या काही आपलं वस्तू विकवाक करून आम्ही हे भरू शकलो, घर टॅक्स भरून आम्ही फाईल तयार केली. आम्हाला त्यानं सांगितलं का तुम्हाला मंजूर झाले दोन्ही घरं, तर आम्हाला आता म्हणते का तुमचे घरं कॅन्सल झाले. आमचं एवढं खर्च झालेला आम्ही का करावं आता गरीब लोकांनी? याईनं नाही का निधी लोकायले पैसे घेते, 5-5 हजार, 10-10 हजार पैसे घेणं लावले आणि लोकायले आमचे मंजूर झालेले घरं लोकायले देणं चालू केले. हे आम्ही का करायचं मजूरदारांना? काय ना जगाचं? आज आले लोक, 4 दिवस झाले, 2 वर्ष होत नाही तो त्या लोकायले घर तयार केले. आणि आम्ही नाही का आमचे सासू सासरे मरण पावले, आम्ही आता मराच्या तारीत आलो, आमची मुलं एवढाले झाले, आमच्या घरी पाणी संगरते, आमच्या घरी असं राहूश वाटत नाही, एवढं पाणी टोंगरा टोंगरा संगरते, पाऊस काळा आम्हाला जड आहे, तर आम्हाला अशा लोकायले घरं देत नाही. आम्हाला नाही का 3 वर्ष झाले यायनं पैसे भरायला लावते ना, आम्हाला नाही का घर देत नाही, तर आम्ही करायचं का? मजूरदार आहे ना, आपलं विकवाक करून आपण सर्व काही करतो. कासाठी करतो का आपल्याला घर भेटल बा, आपले लहान लहान लेकरं आहे तर आपल्याला काही मंजूर होईल. तर अशी शासनाकडून आलेली योजना आमची काहून यायनं रद्द केली ना, आमचं काहून असं लाभ घेतले नाही? आमच्या वाटणीचे लोकायले काहून घरं द्यायला तयार झाले? आता म्हणते का तुमचे घरं नाही आहे, ह्या यादीत देत नाही, नंतरच्या यादीत देते. आमचे 28 घरं आलेले घरं गेले कुठं? आमचं म्हणणं हे असं पडलं. आमचे एवढा पैसा लागला, आम्ही एवढं खर्च करून आम्ही जर नाही का एवढं शासनाला आम्ही पैसे भरलं, आम्ही घर टॅक्स आमच्यावर नसून आम्हाला घर का नाही आहे बा? आमचे एवढे लेकरं बाळं, आमचे घरं, हे कुडाचे घरं तुम्ही लागेल ते येऊन पाहू शकते, चौकशी करू शकते का आमचे घरं कसे आहे, आम्हाला घर आहे का? आमचं जर विटाचं घर असेल तर आम्हाला तुम्ही देऊ शकत नाही, नको द्या. पण आमचं घर जर मातीचं असेल, तुम्ही गावात येऊन चौकशी करा आणि आमचं हे घर मंजूर करा. आम्हाला घराची अपेक्षा आहे, आम्हाला घर पाहिजे म्हणजे पाहिजे.
आम्हाला एवढ्याले घर सगळ्याले भेटलेच पाहिजे. हा? सगळ्याले घर भेटलेच पाहिजे. आणि अजूनही आम्हाला घर भेटले नाही. घर आले, घर आले करत राहते. अहो, एवढ्याल्या फायली केल्या तर कवरी मग आम्ही कवरी खर्च करत जायचं, घर टॅक्स भरायचं, फायली करायच्या, फोटो काढायचे घराचे, कवरी मग आम्हाला घर नाही भेटायचे. मग आता तुम्ही काहीतरी आमची योजना केलीच पाहिजे. सगळ्याले घर आलेच पाहिजे.
मी मंगला सुरपाम, रासा ग्रामपंचायत यादीमध्ये माझं 7-8 वर्षापासून विधवेच्या ह्याच्यात नाव असून सुद्धा मला अजूनपर्यंत घरकुल मिळालेलं नाही आहे. तरी माझी शासनाला दरखास्त आहे.
<laughs> दम येते.
मी रासा गावचा ग्रामवासी आहे. आमचं एकच म्हणणं आहे का जे लाभार्थी ज्यांना घरं राहिले नाही आहे त्यांना घरं द्या. सगळ्यालेच जे जे ज्यांना ज्यांना घरं नाही त्यांना त्यांना घरं द्या. सगळ्यासाठी मी बोलत आहे का जे जे आम्ही 4 महिन्यापासून फायली तयार केल्या, 4 महिन्यापासून फायली तयार केल्या, त्यांनी आपल्याच घरी ठेवल्या, इथं पाठवल्या नाही, काही नाही. आणि त्यांनी आता म्हणत आहे का तुमचं नाव कट झालं, तर आता हे.